हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे माझ्या वडिलांचं डोकं फोडलं.
अरे बाबा, मी आता आलोय.
नाही नाही, तुम्ही विदाऊट युनिफॉर्म आमच्यावरती लाठीचार्ज करतात विदाऊट युनिफॉर्म. परंतु इकडे हे पोलीसवाले जे आहेत त्या चौकीचे, हे उलटे आम्हाला लाठीचार्ज करतायत, आम्हाला रिमांड रूम मध्ये घेऊन जातायत. माझ्या वडिलांचा डोका फोडला त्यांनी. तुम्हाला स्टेशन आहे कासार वडवली ठाणे, कासार वडवली ठाणे ते आहे कासार वडवली. इकडचे वरिष्ठ पोलीस NB Kolarkar. वडील आहेत तुकाराम पवार. हा माझ्या भावाचा चेहरा, हा माझ्या भावाचा चेहरा निलेश तुकाराम पवार. एक हे बघा, हे सर्व वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. हे यांनी माझ्या वडिलांचं आहे ना डोकं इथे फोडलेलं आहे बघा, पूर्ण रक्त बंबाळ झालेलं आहे. धोरवे जे आहेत ना त्यांच्या नावाने मला FIR तक्रार करायची हाफ मर्डरची. सर FIR साहेब, हे बघा, FIR घेण्यापासून ते नकार देत आहेत. वडील आहेत तुकाराम पवार आणि ही चौकी आहे कासार वडवली. इकडचे वरिष्ठ पोलीस NB Kolarkar. हे ते आता सध्या माहिती नाही आहेत का नाही आहेत इकडे. हे बघा, हा माझ्या भावाचा चेहरा, हा माझ्या भावाचा चेहरा निलेश तुकाराम पवार. एक मिनिट साहेब, एक मिनिट.
अरे बाबा, मी आता आलोय.
नाही नाही, तुम्ही आता आले बरे, मान्य आहे मला. सगळे वरिष्ठ इथे पोलीस अधिकारी सगळे इथे उपस्थित आहेत. हा, हे बघा, हे सर्व वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. हे सर्व वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. यांनी माझ्या वडिलांचं आहे ना डोकं इथे फोडलेलं आहे बघा, पूर्ण रक्त बंबाळ झालेलं आहे इकडे. मला धोरवे जे आहेत ना त्यांच्या नावाने मला FIR तक्रार करायची हाफ मर्डरची. Sir FIR Sathe FIR घेता का तुम्ही? हॅलो, हा या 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 FIR.
स्टेटमेंट द्या ना, घेऊ ना.
नाही नाही, ते सगळं होत राहणार. तुम्ही FIR घ्या आधी, आधी FIR घ्या.
स्टेटमेंट द्या तुमचं.
वेंगुर्लेकर साहेब, मला FIR करायची माझ्या वडिलांबद्दल.
हा, माझं वेगवेगळं नाव आहे, स्टेटमेंट
घ्या FIR घ्या. भावाबद्दल तर करणार आहेत, वडिलांबद्दल पर्यंत करायचं.
चला घेऊ तुमचे
या, या, या. मला पहिला FIR घ्या साहेब. हे बघा, FIR घेण्यापासून ते नकार देत आहेत.
सर, तुझ्या जाऊ नको.
चला या या या.
पाच तिथं ना.
FIR घ्या ना, मी घेतो, बसतोय ना, या ना साहेब. NC नाही.
अरे
मित्र आहेत. हा. हे बघा. हॅलो साहेब, नाव काय तुमचं? थांब ना, नाव विचारतोय. नाव काय साहेब? हा, कुठे? आयडेंटिटी कार्ड दाखवा ना सर, प्लीज दाखवा ना. एक मिनिट दाखवा, मला रेकॉर्ड करायचं आहे. दम 1 मिनिट दम. हे बघा, विदाऊट युनिफॉर्म आमच्यावरती लाठीचार्ज करतात विदाऊट युनिफॉर्म. हा, विदाऊट युनिफॉर्म. हा ही पोलीस स्टेशन आहे कासार वडवली ठाणे, कासार वडवली ठाणे. इथे आम्ही माझ्या भावाच्या बायको विरोधात आम्ही इथे कंप्लेंट.